हाय, नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. तर त्या दिवशी बाबूला नेलं होतं दवाखान्यात, आज अजून त्याला घेऊन जावं लागून राहिलं दवाखान्यात. आज तर खोकला बी वाटून राहिला थोडासा. ठीक तर झालं म्हणा, त्या दिवशी लाईन बी गेली, ठीक झालं थोडंसं, पण आज अजून खोकला वाटून राहिला त्याला. तर आज अजून बोलावलं बी होतं डॉक्टरनं, तिसऱ्या दिवशी बोलावते ना, तर बोलावलं बी होतं, तर आज अजून जाऊन राहिलं. तर बाबूले दवाखान्यात नेलं आणि डॉक्टरनं तपासलं, चेक केलं, काही नाही म्हणे, सगळं नॉर्मल आहे, ठीक आहे म्हणे. आणि जी दवा होती दिलेली तेच द्या म्हणे संपेतवरी, आणि जे 3 दिवसची दिली होती ते बंद करून देजा म्हणे. आता ठीक आहे बाबू, चांगला आहे. डॉक्टरपासून आणलं ना तर आपली तसल्ली राहते. एक वेळा बोलावलं होतं, चांगलं होतं म्हणा थोडंसं, पण तरी आपण बोलावलं होतं तर डॉक्टरनं चेक केलं तर आपल्याला तसल्ली भेटते. लेकरू लहान आहे, सांगत नाही काही त्याच्या यानं, तर म्हणून त्याला नेलं होतं आज बी. आणि आलो आम्ही घेऊन त्याला दवाखान्यातून घरी. आणि मग येता येता मॉलमध्ये बी चाललो गेलो, कारण मग यायला सांगतो ना आणा आणा, तर आणतच नाही. काजू बदाम किशमिश हे लड्डू पण संपले होते, ताईनं बनवून दिले होते, तर ते आता संपले होते. तर 8 दिवस झाले संपले. तर ते रोनीच्या पापाला म्हणत होते की घेऊन या घेऊन या, तर त्याला काही टाईमच भेटे नाही. तर म्हटलं आज येता येता मॉलमध्ये गेले आणि सगळं लड्डूचं सामान घेऊन आली. आणि आता लड्डू बनवून मी त्याचे तूप पण संपलं होतं, तूप वगैरे सगळं घेऊन आली. आणि बाबूपा पाळण्यात झुलून राहिला आता, आता झोपतो म्हणते. झोपतं का आद्यांश? आता झोपतो तू? हे खाली असं कर. आता झोपतो का तो? तिकडे झोपूनच होता. हा झोप आता, झुला देतो, नाही बोलत तू असं कोणी, झोप. आणि बाहेर गेलो ना, बाहेर काय माहित त्याला एवढं चांगलं लागते. मॉलमध्ये गेलो, मग खूप वेळ थांबलो बाहेर, तर तो झोपूनच होता, झोपूनच होता. आणि घरी आल्याबरोबर उठला. किती समजदार आहे बाबू, नाही काय? त्याला असं वाटलं का आता घरी आलो, आता उठा. भूक लागली होती त्याला सपाटून. तर घरी आला आणि आल्याबरोबर रडायला लागला. मग तर मग पिऊन वगैरे अजून झोपला. आता स्वयंपाक बाकी आहे, आता स्वयंपाक करते. आणि हे अजून गेले परत पतंग वगैरे आणायला, रॉनीले घेऊन गेले आणि आता ते पतंग वगैरे आणतील. मी किराणा थोडं थोडं आणायचं होतं तर किराणाही घेऊन आले. आणि माहिती आहे का, बाबू जेव्हा पोटात होता ना तेव्हा मी खूप खुश होती. हा, खूप खुशच राहो खुशच राहो पोटात होता बाबू तेव्हा. काय माहीत का होता ना, सुगंध मला एवढा आवडे ना, सगळा सुगंध, पावडरचा सुगंध, अजून ते नाही विक्स, असं विक्स हिनेला त्याचं ते खूप सुंगत राहावं, अशी चालत राहावं आणि सुंगत राहावं. मीठ मातीचा सुगंध, असे सुगंध मला खूप आवडेल आणि सुगंध घेऊनच मी खूप खुश हो. खूप खुश हो, खूप खुश होती मी बापू पोटात होता तेव्हा. आता झाला तर त्याच्यापेक्षा जास्त डबल खुश आहो. आई होण्याचा अनुभवच एक वेगळा राहते. असं खुश खुश पोटात राहते तर सगळ्याचं केअर भेटते, अटेन्शन भेटते, सगळे असे मस्त केअर करते. तर याच्या पापाने खूप केअर केली. बाहेर वगैरे जाऊ ना तर काही सामान उचलू नाही दे, घरी पण करे. आता जे आहे ते तर आपल्याला करावंच लागेल कामं, पण तशी केअर करे. रात्री आई हो अशी करू ना मी, काय झालं काय झालं असे उठून विचारत जाय. म्हटलं काही नाही, आता त्याच्यात चालतच राहते आई हो. तर आणि आता बी बाबूची केअर करते. रात्री झोपला नाही तर उठून पाहते, तेव्हा पण केली. आणि मी तर अशी म्हणतो, असा आशीर्वाद देतो सगळेले का सगळ्याच्या नशिबात आई व्हायचं सुख राहे. एक अनुभवच वेगळा असते तो. 9 महिने त्रास होते पण तो सुखद त्रास राहते. सुखद हे म्हणता ना आपण, एक दुःखाचा त्रास आणि हा त्रास सुखाचा त्रास राहतो. त्रास तर खूप होते, दुखते कधी काय, कधी कसं कधी कसं, पण ते ना त्याच्यामध्ये बी आनंद राहते. त्रास होतो पण आनंदाचा त्रास होतो तो. तर आणि एवढा त्रास होऊ नये. आपण 3-3, 2-2 किंवा 3, ऑलमोस्ट आता 2च ठेवतात. तिसरं तर कदाचित 100पैकी 50%च तिसरं होऊ देतात, नाही तर आता जास्त म्हणजे 2च ठेवतात. 4 चौथी तर बारी येऊच नाही देत आता, येतच नाही आता चौथी बारी. तर असा प्रवास होता माझा 9 महिन्याचा, मस्त सुखद प्रवास होता. बाबू पोटात होता तर खूप खुशही होती आणि खात पण मी खूप होती. थोडासा त्रास, थोडा नाही लय त्रास होता, त्रास होता पण त्रास संपला मग अजून खुश होऊन जाव. आणि त्रासही होय ना तर तो पण असा मनातून दुःखाचा त्रास नाही, असा आनंदाचा त्रास होता तो. तर मी हेच इच्छा, हेच प्रार्थना करतो देवाला की सगळ्या बायाले आई व्हायचं सुख भेटो, तो अनुभव सगळ्याले अनुभव वाटो असं म्हणते बा. आज मी बनवणार आहे बुंदीचे लाडू. तर इकडे मी स्वयंपाक केला. आज काय काय बनवलं ते सांगतो तुम्हाला. बनवले पोळ्या, इकडे भात ठेवला मी, आणि इकडे ही भाजी, वड्याची भाजी, आणि एवढं हे बेसन घेतलं बुंदी बनवण्यासाठी. तर आता हे बेसन मी चांगलं मळून घेते आणि याची बनवते बुंदी.
असं बेसन भिजवलं मी आणि इकडे तेल तापत ठेवलं आणि बुंदीसाठी बेसन भिजवलं. आता याची आपण बुंदी पाडू. पहिल्यांदाच बनवून पाहते मी बुंदी कशी बनते तर मग हे बुंदीचे आपण लाडू बांधू. आता पाहू आपण चुकते का बनते. मी पहिल्यांदाच बनवून पाहून राहिली. आता टाइम आहे, बाबू झोपला आहे, स्वयंपाक लवकरच झाला, वड्याची भाजी आणि भात ठेवला ना, 2-4च पोळ्या बनवल्या. ते बाहेरून काहीतरी आणणार आहे म्हणे, म्हणून उलिशाच पोळ्या बनव म्हणे, म्हणून मी उलिशाच पोळ्या बनवल्या. तर हे असं केलं, हे शायद पतलं झालं काय नाही, ठीक आहे, असंच पाहिजे. आता मी हे तेलात सोडतो याले मस्त, ना पाहू आपण कशी बुंदी बनते तर. मग याच्यानंतर पाक ठेवतो, पाकामध्ये ते आपण बुंदी शिजून घेऊ. मग चला मी आता हे बुंदी तळून घेतो मस्त, याची बुंदी काढून घेतो. तर याच्यात हे टाकतो, पडते छोटी छोटी बुंदी. हे पहा आपली बुंदी मस्त निघाली. वा, मला तर नवलच वाटून राहिलं. पहिल्यांदा मी बुंदी पाडली, मस्त बुंदी निघाली. आणि आपला हा झारा छोटासा, याच्यातून मस्त बुंदी निघाली. तर आता हे बुंदी आपण झारून घेऊ. तर एवढी बुंदी बनली अशी. आणि इकडे मी चाशणी ठेवली, तर चाशणी होते. इकडे भात बी झाला, भात बी झाला. हे चाशणी होते आता. मग हे बुंदी हे चाशणीमध्ये टाकू. ह्या पाकात बुंदी टाकली आणि ही बुंदी थोडीशी याच्यात पकू देऊ आणि मग याचे लड्डू बांधू. हे मग पाक असा आहे, शिजवा लागते पाकात बुंदी आणि मग याचे लड्डू बांधा लागते. आता आपण बांधू लड्डू, पाहू आता रिझल्ट काय येते, चांगला की वाईट. तर आता हे पहा मस्त असे लड्डू बांधू बुंदीचे. थंड झालं, थंड झाल्यावर असे तू नको बांधू, तुला नाही जमले, थोडे बहुत जमले आहे ना बाबू.
मला तर गरम लागतं. दोस्त, हे पा, हे पा दोस्त.
हे पहा असे लड्डू बनले.
मी खाऊ?
थंड होऊ दे जरासे.
ठीक आहे. हे पा दोस्त.
असंच करून हे सगळे लड्डू मी बांधून घेतो.
कंबल काढला.
गरम बी लागते.
कंबल दे ना.
नाही बी लड्डू बांधले चालते, बुंदी बी ठेवली तर चालते, गरम लागते. बस. इधर मम्मी लड्डू बना रही है बूंदी के और इधर पापा गिन्नी बांध रहे हैं. इधर बाबू खेल रहा है.
अच्छा.
अजून खाता?
नाही.
अच्छा झाला म्हणताना अजून नाही खात.
पोट भरून जाईल ना.
हा, इकडे दोघे उद्या पतंग उडवायची तयारी करून राहिले. एवढी मोठी पतंग आणली, मोठ्या मोठ्या तीन पतंग आणल्या, एक दोन आणि ते तीन पाच आणल्या.
5।
बापरे, उडोजा खरी एवढ्या बी 2 दिवस, 14 आणि 15 पूर्ण उडून टाकायच्या.
और जिसको जलन फील हो गई हो तो मजा आएगा मुझे तो.
और आ जाओ तो मैं दे देता हूँ बहुत सारे पतंग. आणि हे बाबूसाठी आणले छोटे छोटे पतंग एवढीशी.
एक बेबी उडवण, एक बाहेर असली म्हणी.
हा. बापरे, एवढे मोठे पतंग आणले बाबू.
लढते.
आता जीवावर आलं बाबूच्या. हे किराणा, हे लड्डू, असे बनले लड्डू. देऊ का लड्डू खाऊन पाहता काय?
नाही, आता नाही.
आता नाही.
तो तुम्हारी क्या मदद करूं?
नहीं, कुछ नहीं होता. फक्त देख और बाबू को बोलो.
असे.